लाभाच्या अनेक योजना आहेत मग त्या शेतकऱ्यांच्या साठी दुग्ध व्यवसायासाठी जर गाय गोठा करायचा असेल परंतु तो मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधी रुपयाचा जर गाय गोठा करायचा असेल शंभर काही दोनशे गाई तर नव्वद टक्क्याची सबसिडी त्यांनी कधी आहे आणि ती सबसिडी ज्या वेळेला द्यायची असते त्यावेळेला लोकसभा सदस्यांचा त्या ठिकाणी शिफारस लागते म्हणून लंकेश साहेबांसारखाच उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे आपला खासदार पाहिजे साधा पंचायत समिती सदस्याला घ्यायचा असेल तर शिफारस करावी लागते म्हणून आपला लोकनेता लोकसभेमध्ये पाठवायचा आहे अनेक मुद्दे व्यवसायाला असेल रोजगाराला असेल या ठिकाणी अनुदान देण्याच्या साठी लोकनेत्याला त्या ठिकाणी पाठवायचंय आणि म्हणून या दक्षिण मतदारसंघातील सर्व कोणी कार्यकर्त्यांनी आणि माता भगिनीनं त्या ठिकाणी ध्यास घेतलेला आहे का आपला व्यवसायाला असेल रोजगाराला असेल त्या ठिकाणी अनुदान लोक लोकनेत्याला त्या ठिकाणी पाठवायचे आणि म्हणून या दक्षिण मतदारसंघातील सर्व लहान कार्यकर्त्यांनी आणि माता भगिनीला शेती